शहादा तालुक्यातील पंचायत समितीच्या एकूण 28 गणांसाठी तहसील कार्यालयात आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेमुळे काहींसाठी आनंदाची दिवाळी आली, तर काहींसाठी निराशेचा धक्का बसला. आरक्षण सोडत प्रक्रिया निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना दुबे यांच्या उपस्थितीत आणि तहसीलदार दीपक गिरासे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी अश्विनी सुनील पाडवी यांनी सहाय्यक म्हणून पारदर्शक पद्धतीने चिठ्ठ्या काढून आरक्षण निश्चित केले. संपूर्ण प्रक्रिया शांततेत, शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने पार पडली. तालुक्यातील 28 आरक्षित गणांमध्ये अनुसूचित जाती प्रवर्ग महिलेसाठी मोहिदे तश हा एकमेव गण निघाला आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी लोणखेडा, अनरद, तोरखेडा हे 3 गण निश्चित झाले आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी प्रकाशा, कहाटूळ, वडाळी, कळंबू महिला, सारंगखेडा महिला, मंदाणे महिला, म्हसावद महिला अशा गणांचे आरक्षण झाले आहे.
अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी सर्वाधिक गणांचा समावेश आहे.
यात कंसाई, नागझिरी, तलावडी, सुलतानपूर, मोहिदे तह, जावदे तबो, पाडळदे बू, धुरखेडा, अंबापूर महिला, खेडदिगर महिला, ब्राह्मणपुरी महिला, वडगाव महिला, चांचैली फॉरेस्ट महिला, कोंढावळ महिला, डोंगरगाव महिला, कुढावद महिला, शेलटी महिला हे गण आरक्षित झाले आहेत. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि शांततेत पार पडल्याने तहसील कार्यालय परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले होते. सोडतीच्या वेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, संभाव्य उमेदवार आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. तरी कुठलीही अप्रिय घटना घडली नाही. आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता पंचायत समिती निवडणुकीच्या हालचालींना वेग येणार आहे. सुनील माळी, Shri news, शहादा.